राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी आज मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी राज्यभरात घेण्यात आलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुपूर्द केला. यावेळेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. वर्षा इथे सकाळी हा अहवाल सुपूर्द करतेवेळी आयोगाचे सदस्य देखील उपस्थित होते. यावेळेला आयोगासह संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा अशा साडेतीन ते चार लाख अधिकारी कर्मचाऱ्यांनी विक्रमी वेळेत सर्वेक्षण केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचं कौतुक केलं. या सर्वेक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी बैठका घेऊन युद्धपातळीवर हे सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार प्रत्येक गावात दवंडी पिटवून सर्वेक्षणास नागरिकांनी माहिती देऊन सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यामुळे हे सर्व सर्वेक्षण अत्यंत जलद गतीनं पार पडलं. या कामकाजाकरता राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त यांना नोडल अधिकारी म्हणून नेमण्यात आलं होतं. तसंच राज्यातील जमीन अधिग्रहण, जमीन धारणा, जमाबंदी, भूमी अभिलेख तसंच शासकीय आणि निमशासकीय नोकरीमध्ये समाजाचं प्रमाण आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक प्रमाण इत्यादी बाबींची प्रत्यक्ष माहिती मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील सर्व विभागांच्या सचिवांनी आयोगाला उपलब्ध करून दिली. तसंच शारीरिक कष्ट करणाऱ्या कामगारांची माहितीसुद्धा आयोगाला उपलब्ध करून देण्यात आली. या व्यतिरिक्त राज्यात मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं मराठा तरुणांच्या आत्महत्येविषयीची सुद्धा माहिती आयोगाला उपलब्ध करून देण्यात आली आहे.